नमस्कार मित्रांनो, मी संदीप जाधव, ABHYAS MANDAL Pune या ठिकाणी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजचा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे की स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून एक्साइज डिपार्टमेंटलची जी काही जाहिरात आली आहे त्या प्रक्रियेच्या माध्यमातून तुम्ही आतापर्यंत केलेल्या सगळ्या तयारींचा गोषवारा म्हणजेच सराव प्रक्रियेत नाही का तुम्ही कुठे आहात हे तपासणं. मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत वेगवेगळे क्लासेस लावलेले असतील, विविध नोट्स तुमच्याकडे आहेत, नव्याने काही कायदे ॲड झालेले आहेत त्याच्याही नोट्स तुम्ही काढलेले असतील, पण त्यावरचे जर प्रश्न तुम्ही सोडवले नाहीत किंवा त्या प्रश्नांचा दर्जा किंवा त्या परीक्षाभिमुख आहेत का नाही हे एकदा नाही का लक्षात घेतलं तर तुमच्या परीक्षेचे किंवा तुमच्या अभ्यासाची दिशा एकदा निश्चितच होईल, हेही लक्षात घ्या. आता मुळात काय आहे की तुम्हाला नोकरी करता करता म्हणजे जॉब करता करता ही सगळी प्रक्रिया पार पाडायची आहे. बऱ्याच लोकांनी पूर्ण वेळ सुट्टी टाकलेली आहे. एवढी मोठी जाहिरात यापूर्वी कधीही आली नव्हती. डिपार्टमेंटल एक्साइज PSI व्हायचं जे तुमचं स्वप्न आहे, कारण तुम्ही त्याच डिपार्टमेंटमध्ये खात्याअंतर्गत जी परीक्षा देणार आहात, तुम्ही बऱ्याच दिवसापासून त्याचं कामही करतात किंवा जॉबही करताय. आता एक संधी आहे तुम्हाला की ह्या परीक्षेमध्ये पास होण्याची आणि तुम्हाला PSI होण्याची. आता ह्या एक्साइज डिपार्टमेंटच्या संदर्भाने काय चर्चा आहे, साधारणतः तुम्ही काय अभ्यास करताय आणि अभ्यासाची प्रक्रिया नेमकी कुठपर्यंत आलेली आहे हे तपासून पाहणं स्पर्धात्मक परीक्षेमध्ये अत्यंत गरजेचं असतं. इथे एक महत्त्वाचं सूत्रही लक्षात घ्या की बऱ्याच वेळेस तुमचा अभ्यास हा फक्त नाही का वाचनाशी निगडीत असेल तर तुमचा अभ्यास हा सक्षमपणे पूर्ण झाला असं म्हणता येणार नाही. त्याकरता MCQची प्रॅक्टिस करणं खूप गरजेचं राहतं. आता यातही नाही का संकल्पनात्मक शॉर्ट नोट्स तुमच्याकडे उपलब्ध असतील किंवा तुम्ही प्रश्नपत्रिकांचा भरपूर सराव केला असेल तर तुम्हाला या परीक्षेपासून कोण वंचित ठेवू शकणार नाही. आता यामध्ये काय महत्त्वाचं आहे तर ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये येणारे कुठले कुठले घटक आहेत, त्यावरचे प्रश्न काय आहेत, ते कशा पद्धतीने नाही का हाताळले गेले पाहिजेत, शॉर्ट नोट्स असतील तर त्या तुम्ही कशा वापरल्या गेल्या पाहिजेत, लेंदी स्वरूपातले जर पुस्तकं तुम्ही घेतली असतील, विविध पुस्तकं आहेत, मी असं नाही सांगणार की या लेखकाचे घ्या त्या लेखकाचे घ्या, कुठल्याही लेखकाचे घ्या, पण ते शॉर्ट स्वरूपातले जर उपलब्ध असतील तर रिव्हिजन नाही का जास्त पडतात. आता रिव्हिजनचं महात्म्य काय आहे तर बऱ्याच वेळेस एखादा घटक आठवला नाही किंवा एखाद्या घटकाबद्दलची शंका आहे तर रिव्हिजन नाही का महत्वाला कामी पडते. मग एखादा प्रश्न सोडवत असताना कुठलाही म्हणजे तुम्ही तुमच्या अभ्यासक्रमाशी निगडीत असलेल्या विविध घटकांचा घ्या किंवा तुम्ही कायद्यांच्या संदर्भाने घ्या किंवा मायनर ऍक्ट्स घ्या किंवा तुमचे नाही का मेजर ऍक्ट्स आहेत ते घ्या, कुठल्याही प्रक्रियेतून तुम्ही जात असताना एखादा प्रश्न किंवा एखादी घटना किंवा एखादी कलम किंवा त्याच्याशी निगडीत असलेले विविध नाही का पर्याय जर तुम्हाला उपलब्ध होत असतील आणि त्याच्याबद्दल कन्फ्युजन असेल किंवा नाही का शंका निर्माण होत असेल की त्यापैकी कुठलं निवडायचं हा दोलायमान स्थितीमध्ये तुम्ही असाल, अशा वेळेस तुम्हाला नोट्स तुमच्या कामी पडतात. आता नोट्स कशा असाव्यात, नोट्स तुमच्या आता तुम्ही या स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये बऱ्याच वेळेस नसल्यामुळे शॉर्ट नोट्स कशा वापरल्या गेल्या पाहिजेत हेही लक्षात घ्या. त्यामुळं भाराभार भरपूर लिहिलेलं किंवा नाही का मथळेचे मथळे लिहिलेले जर नोट्स तुमच्याकडे असतील तर ते पुस्तकं होतील आणि मूळ पुस्तकं तुम्हाला वाचायला ऐन परीक्षेच्या काळामध्ये तेवढा वेळ पुरणार नाही, त्यामुळे शॉर्ट नोट्स अत्यंत महत्त्वाचे असतात. त्यामुळे शॉर्ट नोट्सचं महत्त्व इथे लक्षात घ्या. आता अभ्यास मंडळाच्या वतीने एक्साईज जी काही डिपार्टमेंटल PSIची बॅच आहे त्याच्याकरता तांत्रिक घटकासाठी विशेषतः वेगवेगळे घटक पण आहेत, त्यामध्ये बाकीचे घटक पण नमूद केलेले आहेत, तेही नाही का आम्ही घ्यायचा प्रयत्न करूयात. त्यामध्ये लक्षवेध नाही का कन्सेप्च्युअल बॅच आहे. आता या कन्सेप्च्युअल बॅचमध्ये काय काय नेमकं असणार आहे हेही तुम्हाला नमूद करून सांगतोय. यामध्ये भरपूर सराव प्रश्न आहेत, किती असतील तर 7000 ते 10,000 प्रश्न असतील. तुम्ही सोडवा, सोडवता सोडवता तुमच्या लक्षात येईल की हे प्रश्न अत्यंत महत्त्वाचे होते आणि ते बाहेर तुम्हाला कुठेही मिळणार नाहीत. म्हणजे मार्केटमध्ये त्याच्यावर आतापर्यंत काम कोणी केलं नाही. माझी बॅच लेट व्हायचं कारणच ते होते की त्याच्यावरचे संस्कार, ते प्रश्न पुन्हा पुन्हा तपासणे, पुन्हा पुन्हा नाही का त्याच्या फॅक्च्युअल डाटा तपासणे हे खूप गरजेचं होतं. त्यामुळे नाही का थोडं लेट होतंय पण थेट होईल. आता तुम्ही या माध्यमातून काय करणार आहे की तुमची परीक्षा जर ऑनलाईन स्वरूपातली होणार असेल तर तुम्हाला तो एक महत्त्वाचा नाही का घटक आहे की तुमच्याकडे PC असणं अपेक्षित आहे किंवा लॅपटॉप असणं अपेक्षित आहे किंवा तुमच्या मोबाईलवरही तुम्हाला प्रश्न सोडवता येईल. साधारणतः काय आहे तर सेशनल वाईज जर तुम्ही गेला, आता सेशनल वाईज म्हणजे नेमकं काय तर विशेषतः तुमचा नाही एखादा घटक आहे, उदाहरणार्थ काय आहे महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 1949 आहे, यावरचे काय प्रश्न असतील त्याबद्दलच्या नाही का साधक बाधक चर्चा करून तुम्हाला शॉर्ट नोट्स उपलब्ध होईल आणि प्रश्न तुम्हाला सोडवायचे. ते प्रश्न सोडवल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की हा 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 प्रश्न नाही का अपेक्षित आहे, या प्रश्नाचं नाही का मला उत्तर जमलं नाही आणि मला याच्याकरता पुन्हा एकदा माझे मूळ नोट्स किंवा माझे शॉर्ट नोट्स मला एकदा परत तपासायचे. आता शॉर्ट नोट्समध्ये मी नाही का लक्षात घेतलं होतं की एक कलम लिहिली होती आणि त्याच्या पुढचं फक्त थोडक्यात माहिती लिहिली होती, ती याच्याकरता की मला नियमितपणे रिकॉल करता आली पाहिजे. आता नियमितपणे रिकॉल करणे म्हणजे काय आहे तर मी कामाच्या ठिकाणी आहे, नियमित मी काम करतो कारण मी जॉब होल्डर आहे आणि माझ्यावर एक जबाबदारी आहे तिथल्या पदाची, त्यामुळं मला तो जॉबही सोडता येणार नाही, त्यामुळे मला शॉर्ट नोट्स अपेक्षित आहे. आणि पूर्ण पुस्तक घेऊन तर मी त्या ऑफिसमध्ये बसूही शकत नाही किंवा फिरतीचा जॉब असतो तुमच्या, बऱ्याच वेळेस नाही का तुम्हाला धाडीही टाकाव्या लागतात. दारूबंदी अधिनियमाच्या अंतर्गत तुम्हाला बऱ्याचशा व्हिजिट असतात, फील्डवर्क असतं, हेही लक्षात घ्या. आता हे फील्डवर्क म्हणजे काय रस्त्या रस्त्याने फिरणं असंही नसतं, बऱ्याच वेळेस नाही का तुमच्यामध्ये तो आहेत की ताडी असेल किंवा <clears throat> गावरान दारू आणि गावठी दारू असेल तर अशा वेळेस तुम्हाला रानावनात पण जावं लागतं आणि तिथले सुद्धा नाही का अड्डे उद्ध्वस्त करावे लागतात. हा तुमचा पूर्व अनुभव आहे, यावर मी साधक बाधक चर्चा करणे इथे योग्य नाही. आता मंडळाच्या वतीने नेमकं काय काय आहेत, अभ्यास मंडळाने नेमकं काय केलं तर आता हे दारूबंदीवरचे जे काही प्रश्न आहेत ते आता उपलब्ध किती झालेले आहेत ते तुम्हाला मी नमूद करून सांगतो. आता हे डिपार्टमेंटल PSIच्या संदर्भाने मी 3 सर्व पेपर नाही का आपल्या ग्रुपला टाकलेले आहेत, ते तुम्ही एकदा तपासून बघा, त्यातला दर्जा बघा, त्यानंतर तुम्ही या. त्याचबरोबर ते ॲपला सुद्धा उपलब्ध असतील. ही सगळी प्रक्रिया अभ्यास मंडळ ॲपला उपलब्ध होईल. त्यामुळे अत्यंत माफक फी आहे, अतिशय तगडी फी नाही का आकारलेली नाही, थोडक्यात फी आहे, तुम्हाला नाही का पुरवडेल अशी आहे, तुम्हाला झेपेल अशी आहे. त्यामुळे नाही का फीच्याबद्दल जी चर्चा आहे ती सर्वांगीण विचार करूनच नाही का ती ठेवलेली आहे. साधारणतः नाही का तुम्हाला 3 पेपर तिथे उपलब्ध आहेत, इथले 2 पेपर हे तसे तुम्हाला उपलब्ध करून दिलेलेच आहेत. MCQच्या संदर्भाने, दारूबंदीच्या संदर्भाने आतापर्यंत 34 टॉपिक नाही का आम्ही कव्हर केलेले आहेत, त्यामध्ये विविध घटक असतील. त्यामध्ये तुम्हाला साधारणतः महाराष्ट्र दारू अधिनियम असेल किंवा महाराष्ट्र देशी दारू अधिनियम असेल, त्याच्यात नाही का आयात आणि घाऊक विक्री नियम असेल 1975चा, महाराष्ट्र बियर आणि वाईन्स निर्मितीचे नियम असतील, महाराष्ट्र विदेशी दारू असेल किंवा महाराष्ट्र मोह फुलं नियम असेल किंवा मळी नियम असेल, या संदर्भातली चर्चा आहे. आता मोह, काकवी, निरा, ताडी इत्यादीच्या संदर्भातले काही नियम आहेत का आणि ते नियम कशा पद्धतीने उपलब्ध होतात त्याच्याबद्दलच्या ह्या चर्चा तुम्हाला शॉर्ट नोट्समध्ये उपलब्ध होतील. त्याचबरोबर काय मुंबई औषधीय नियम आहेत का, तर नाही. मग अफू ओढण्याचा अधिनियम एखादा येतो आणि त्याच्याबद्दलची साधक बाधक चर्चा तुमच्या क्लासमध्ये कुठेतरी तुम्ही लावलेल्या आहे तिथे ती होतच राहते. पण प्रश्न काय आहेत, प्रश्न कशा पद्धतीने मेड होतो आणि त्या प्रश्न तुम्ही सोडवल्यानंतर तुम्ही जे नाही का पूर्व अनुभव तुमचा आहे किंवा तुमच्या अभ्यासक्रमामध्ये तुम्ही अभ्यासलेला जो काही घटक आहे तो तपासून पाहणे हे अत्यंत गरजेचं असतं. परीक्षा पास होण्याचा मंत्र एकच आहे, एक तर तुमच्याकडे दर्जेदार संदर्भ साहित्य असावं, दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्ही काढलेल्या नोट्स असाव्यात किंवा तुमच्याकडे शॉर्ट नोट्स असाव्यात, त्याच नोट्स म्हणजे तुम्ही काढलेल्या असाव्या किंवा कुठल्या क्लासेसच्या असतील तर त्याला व्हॅल्यू ॲडिशन तुम्ही करता आलं पाहिजेत. आणि त्याचबरोबर तिसरा जो घटक आहे अत्यंत महत्त्वाचा आहे जो दुर्लक्षित राहतो या प्रक्रियेमध्ये, अभ्यासाचा कधी कधी नाही का भास होत राहतो आणि तुम्ही अभ्यास करताय पण परीक्षा पद्धतीने का समजून न घेता अभ्यास केला की तो गोंधळ निर्माण होतो. त्यामुळे प्रश्न सोडवणे हे अत्यंत अनिवार्य म्हणजे अत्यंत महत्त्वाचं आहे. जर तुम्ही प्रश्न सोडवले नाही तर तुमचा अभ्यास वाया जाईल. म्हणजे त्या संस्कृतमध्ये नाही का किंवा संत साहित्यामध्ये आहे ना की नाहीतरी जन्म गेला वाया, सगळं केलं आणि वाया गेला तर तो अशा पद्धतीने होतं. म्हणून तुम्हाला अभ्यासक्रमामध्ये तीन महत्त्वाचे घटक आहे, एक तर तुमचं दर्जेदार संदर्भ साहित्य, दुसरं महत्त्वाचं तुमच्या स्वतःच्या व्यक्तिगत नोट्स, त्याला तुम्ही शॉर्ट नोट्स म्हणा, त्यात व्हॅल्यू ॲडिशन एखाद्या क्लासेसच्या जर तुमच्याकडे असतील तर त्यात व्हॅल्यू ॲडिशन करता आलं पाहिजे. आणि तिसरा आणि अत्यंत महत्त्वाचा घटक म्हणजे सराव प्रश्नपत्रिका, याच्याशिवाय तुमचं मूल्यांकन होणार नाही. परीक्षा पास होण्याचे तुम्हाला कितीतरी नाही का विविध मार्ग असतील, त्यातले हे तीन मार्ग महत्त्वाचे आहेत आणि अत्यंत महत्त्वाचे. तुम्ही कोणाचा क्लास लावावा का न लावावा हा तुमचा व्यक्तिगत नाही का तो निर्णय आहे, तुम्ही हाच लावावा ह्याच्याबद्दलही काही मत दुमत नाही, पण हे तीन घटक नाही का महत्त्वाचे आहेत हे तुम्ही अगोदर लक्षात घ्या. जर तुम्ही ते लक्षात नाही घेतले तर तुमच्या दृष्टिकोनातून फक्त क्लास आणि नोट्स आणि प्रश्नपत्रिका नाही सोडल्या तर गुगली कशी पडती हे तुमच्या नाही का कायम लक्षात येणार नाही. एखाद्या प्रश्नांबद्दल जर दोलायमान स्थिती निर्माण होत असेल, हा की तो नेमका कुठला पर्याय निवडायचा, एकूण चार पर्यायापैकी जर कन्फ्युजन होत असेल तर मग गोंधळ निर्माण होतो. त्यातले दोन तर तुम्हाला पक्के माहित आहे आणि दोन येत नाही किंवा एकाबद्दल नाही का संदिग्धता आहे, अशा वेळेस तुम्हाला प्रश्न सोडवणे अत्यंत गरजेचं आहे. म्हणून प्रश्नपत्रिकांचा सराव असावा, प्रश्नपत्रिका भरपूर तुम्हाला उपलब्ध व्हाव्यात, फुल लेंथ टेस्ट ज्या म्हणतो त्याही तुमच्याकडे उपलब्ध असाव्यात, हेही नाही का इथे लक्षात घ्या. आता दारूबंदीवरचे प्रश्न अजूनही नाही का काढण्यात आलेले आहेत, तेही तुम्हाला उपलब्ध होतीलच. त्याचबरोबर तुम्हाला जे नवीन कायदे आलेले आहेत, म्हणजे ज्यावेळेस सुरुवातीच्या काळामध्ये जे बदल झालेले आहेत 2023ला CrPC, IPC आणि इंडियन एव्हिडन्स ऍक्ट आहेत ते जे बदलले त्याच्या संदर्भातली जी चर्चा आहे ती आता बघूया. आता कायदे बदलतात म्हणजे नेमकं काय आहे तर नियम, नियमावली आणि अनुक्रमणिका किंवा कलमा ह्या देखील बदललेल्या असतात. त्यामुळे शिक्षेच्या मध्ये काय बदल होतो का, तर बऱ्याच वेळेस अमेंडमेंट झाल्यानंतर नाही का शिक्षेमध्ये कधी कधी बदल होतो, त्या तरतुदी नियमितपणे नाही का बदलत असतात. म्हणून कायदा हा प्रवाही आहे आणि बदलणार आहे, त्यामुळे बऱ्याच वेळेस तिथल्या नाही का साधक बाधक चर्चा होतच राहतील. पण आता जो नाही का भारतीय नागरिक सुरक्षा संहिता जी आहे तो 2023च्या संदर्भाने जी चर्चा होणार आहे त्या वर्षी साधारणतः सुरक्षा संदर्भाने जी चर्चा झालेली आहे ती साधारणतः 6 पेपर नाही का उपलब्ध आहेत. म्हणजे 6 म्हणजे किती प्रश्न असतील तर एका प्रश्नपत्रिकेमध्ये 150 प्रश्न आहे मिनिमम.
किंवा सरासरी नाही का 140 130 प्रश्न जरी धरले तरीही तुम्हाला 900 ते 1000 प्रश्न नाही का एका घटकावरचे सोडवायला मिळणार आहेत. पुढे तुम्ही गेलात भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023, त्यामध्ये आतापर्यंत 39 नाही का विस्तीर्ण सह नाही का सगळे प्रश्न जर घेतले तर साधारणतः 39 प्रश्नपत्रिका उपलब्ध झाल्या आहेत, त्याही तुम्हाला सोडायला उपलब्ध होतील. त्यामधल्या सगळ्या घटकांचे म्हणजे हे जे काही बरेच गोष्टी दिलेले आहेत ते फौजदारी न्यायालय व अधिकारपदे व घटित आहेत किंवा वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचे अधिकार आणि दंड अधिकाऱ्यांनी पोलिसांना करायचं सहाय्य या संदर्भातली चर्चा. आता हे घटक तुम्हाला का दिले याच्याबद्दल मला अनभिन्नताच आहे मी पण, कारण तुमचा आणि पोलीस डिपार्टमेंटचा फारसा संबंध येत नाही, पण सहकार्यात्मक नाही का बऱ्याच गोष्टी असतात, त्याच्यामुळे ह्या गोष्टी असाव्यात असा माझा नाही का एक तर्क आहे. मग ह्या सगळे नाही का तुम्हाला प्रश्न पेपर तिथे उपलब्ध होतील. आता ही न्यायसंहिता आहे 2023ची, त्यामधल्या नाही का साधारणतः किती प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत तर साधारणतः 20 नाही का प्रश्न, 20 प्रश्नपत्रिकेमध्ये सरासरी नाही का 150 धरा किंवा 140 जरी प्रश्न धरले तरीही <clears throat> तुमच्या सरावाची दिशा ही प्रबळ होत राहील. तुम्हाला प्रश्न सोडवताना बऱ्याच वेळेस जाणीव होईल की हे प्रश्न मी वाचला नव्हता किंवा हा घटक माझ्या डोळ्याखालून गेला नव्हता किंवा गेला तर यामधला हा घटक मला नाही का नाविन्यपूर्ण वाटतो किंवा याच्यावरची मी नोट्स काढायला पाहिजेत किंवा मी लिहायला पाहिजे. त्यामुळे नाही का तुमचं लिखाण हे न करता त्यामुळे वाढल्या गेलं पाहिजेत. म्हणून तुमच्याकरता साधारण महत्त्वाची गोष्ट जी आहे ती आहे तुमचा सराव. आता हा सराव काय केला पाहिजे तर तुम्ही वाचणे आणि वाचल्यानंतर जे आहे तर तो सराव आहे. आणि सराव म्हणजे काय तर MCQचा आहे. भारतीय साक्ष अधिनियम काय आहे, साक्ष अधिनियम 2023, त्याच्याबद्दलचे नाही का प्रश्न पेपरमध्ये तुम्हाला उपलब्ध आहेत. आता हा एक आहे शिस्त आणि अपील अधिनियम 1979चा, तो तुम्हाला तुमच्या अभ्यासक्रमामध्ये नाही का नमूद केलेला आहे. हे सगळे घटक तुम्हाला उपलब्ध होतील. आता इतर काय आहेत, इतर कायदे काय असणार, इतर कायदे, इतर कायद्याच्या संदर्भाने बऱ्याच गोष्टी आहेत. अफू ओढण्याचा अधिनियम असेल किंवा मोह काकवी निरा ताडी नियम असतील किंवा देशी दारू नियम असेल किंवा विदेशी दारू नियम असतील किंवा बियर नियम असतील या संदर्भाने आहे. महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कायद्याच्या अंतर्गत येणारे विविध घटक असतील किंवा आमले आणि औषध द्रव्य किंवा मनप्रभावी पदार्थ अधिनियम 1985. आता ते मोठे दोन पुस्तकं आहेत, ते जर वाचत असताना तुम्हाला बऱ्याच वेळेस त्यातल्या नेमक्या महत्वाच्या बाबी काय आहेत हे लक्षात घ्या. मूळ संहिता साधारणतः शॉर्ट नोट्स तुमच्यासाठी महत्वाचे आहेत हेही इथे लक्षात घ्या, कारण गरजेचं आहे ते. ठीक आहे, त्यामुळं अभ्यास मंडळाच्या वतीने साधारणतः ही प्रक्रिया आता चालू होते. बॅच अभ्यास मंडळ ॲपला उपलब्ध आहेत, तुम्ही तिथे सुद्धा जॉईन करू शकता. तुम्हाला काही वाटलंच, काही एखादा प्रश्न असला तर तिथे तुम्हाला माझा संपर्क क्रमांक उपलब्ध आहे, तुम्ही मला संपर्कही करू शकता. जर एखादी शंका असेल, एखाद्या विषयासंदर्भातली चर्चा असेल तर तुम्ही त्याबद्दलही साधक बाधक चर्चा करू शकता. प्रश्न अत्यंत दर्जेदार आहे. तुम्हाला ट्रायल म्हणून काही प्रश्न नाही का फ्रीमध्ये असतील, काही प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत, शॉर्ट नोट्स ॲपमध्ये उपलब्ध आहेत, त्या एकदा सविस्तरपणे बघा. आणि जर तुम्हाला असं वाटलं की नाही खरंच ह्या उपयुक्त आहेत आणि माझ्या परीक्षा पास होण्यासाठी मला पूरक आहेत, तर निश्चितच तुम्ही नाही का आमच्या बॅचचा विचार करू शकता, निश्चितच तुम्ही ती बॅच घेऊ शकता. धन्यवाद.